शेतकरी एकजुटीचा, काँग्रेस शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्याला पूर्ण कर्जमाफी मिळालीच पाहिजे. शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमीभाव मिळालाच पाहिजे.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, पीक विम्याची रक्कम मिळालीच पाहिजे, पीक विम्याची
रक्कम मिळालीच पाहिजे. अरे नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. अरे बार्शीला उजनीचं पाणी मिळालंच पाहिजे. रेशनचं धान्य मिळालंच पाहिजे. अरे शेतकऱ्याचा उतारा कोरा झालाच पाहिजे. शक्तीपीठ रद्द करा. अरे शक्तीपीठ रद्द करा. सुरत चेन्नईला वाढता मोबदला मिळालाच पाहिजे. अरे शेतकऱ्याला थप्पा मारणाऱ्या सरकारचा, अरे शेतकऱ्याला थप्पा मारणाऱ्या सरकारचा, अरे शेतकऱ्याची जमीन भांडवलदाराच्या घशात घालणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याची जमीन भांडवलदाराच्या घरात घालणाऱ्या शेतकऱ्या भांडवलदाराचा, स्मार्ट मीटर स्मार्ट मीटर रद्द करा.
बोर्ड एक सुंदर आहे महिला.